शेड्यूल झाली सेव्हन्टीन थर्टी.
चालू आहे. येऊ दे व्ह्युअर्स, मग चालू करू. भेंडी कापून घेते मी. तो पण भेंडी कापून घेते.
थोडा वेळ अजून थांबूया, जेव्हा लोक सगळेजण येत नाही.
नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण मोदी सरकारने खास योजना काढलेली आहे, दरमहा तीनशे युनिट मोफत वीज आणि त्यासोबतच भरघोस सबसिडी सुद्धा आपल्याला इथे भेटणार आहे.
नेमकी काय आहे ही योजना? मोदी सरकारने पी एम सूर्यघर मुफ्त वीज योजनामुळे सामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या योजनेतून एक कोटी घरांच्या छतावर सोलार पॅनल बसवण्याचं उद्दिष्ट आहे. यामुळे दरमहा तीनशे युनिट वीज मोफत दिली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला जे सोलारची योजना सुरू आहे सध्या, पी एम सूर्यघर मुफ्त वीज योजना, ह्या योजना ही योजना कशी काम करते ते आपण आता बघू. या योजनेत सरकार घराच्या छतावर सोलार पॅनल बसवण्यासाठी सबसिडी देत आहे. सोलार पॅनलद्वारे निर्माण होणारी वीज घरात वापरता येते, ज्यामुळे वीज बिल शून्यावर येण्याची शक्यता असते. कारण सोलारमुळे ती एनर्जी क्रिएट होणार आणि त्यावरच तुमचं घरातले सगळे इन्स्ट्रुमेंट चालणार आहे. सरकारच्या अंदाजानुसार या योजनेमुळे दरवर्षी जवळपास पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांची बचत होऊ शकणार आहे. या योजनेमुळे काय फायदे आहेत आणि काय फायदे सर्वांना भेटणार आहे? तर घरगुती वापरासाठी तीन किलोवॅटपर्यंत सौर पॅनल लावता येणार आहे. जवळपास सात टक्के दराने कमी व्याजदर कर्जाची सुविधा आहे. कोलॅटरल शिवाय म्हणजे गहाण न ठेवता लोन मिळणार. म्हणजे असतं ना की लोन घ्यायचं तर तुम्ही काय गहाण, कोणी मॉर्गेज लोन वगैरे करतं, घर गहाण ठेवतं, कोणी शेती गहाण ठेवतं, असे लोन घेत असतात. तर इथे तुम्हाला काहीच गहाण न ठेवता लोन मिळणार आहे आणि तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज दरमहा भेटणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे? तर तुम्हाला सर्वप्रथम H double T P S semicolon double slash P M Suryaghar dot G O V dot in भेट द्या. ह्या पोर्टलवर जाऊन तुम्ही सुरुवातीला भेट द्या. गुगलवर जायचं, त्यावर ही वेबसाईट टाकायची, त्यानंतर अप्लाय फॉर रूफटॉप सोलार यावर क्लिक करायचं. बघा, हे करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्ही हे तुमच्या मोबाईलवरून अप्लाय करू शकता. त्यामध्ये अप्लाय फॉर रूफटॉप सोलार यावर क्लिक करा. नंतर एक तुम्हाला पेज ओपन होईल, त्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल, राज्य, डिस्कॉम इत्यादी सर्व तपशील भरा. म्हणजे तुमचं जे आहे की नाव वगैरे काय, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ॲड्रेस, तुम्ही कुठल्या राज्यातले आहात आहात आणि हे सर्व तुम्ही तिथे सर्व माहिती व्यवस्थित भरायची.
आपला कन्झ्युमर नंबर टाकायचा आणि रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं. सोलार पॅनलसाठी ऑनलाईन फॉर्म भरून सबमिट करायचा. स्थानिक डिस्कॉमपासून मंजुरी मिळवावी लागेल. म्हणजे स्थानिक तुमच्या जवळचं जे आहे डिस्कॉम सेंटर तिथे जाऊन त्या अर्जाची मंजुरी घ्यायची आणि मंजुरीनंतर रजिस्टर वेंडरकडून सोलार सिस्टीम बसवून घ्यायचं. नेट मीटरसाठी अर्ज करायचा आणि मग डिस्कॉमकडून अंतिम तपासणीनंतर कमिशनिंग सर्टिफिकेट मिळवायचं. बँक डिटेल्स आणि बँक कॅन्सल चेक पोर्टलवर सबमिट करायचा. तीस दिवसानंतर सबसिडी थेट खात्यावर जमा होईल. तुमच्या जवळचा जो सोलार डीलर असेल त्याला जाऊन भेट द्या, त्याला ही सर्व माहिती विचारा की आम्हाला सोलार योजनेचा फायदा घ्यायचा आहे, सोलार बसवायचा आहे, तर तो मान ते डीलर तुम्हाला सर्व काही व्यवस्थित सांगतील आणि मग त्यानुसार सर्व केल्यावर तीस दिवसात सबसिडी तुमच्या खात्यावर जमा होऊन जाईल. यासाठी तुमची काय पात्रता पाहिजे, काय पात्रतेचे निकष आहे, तर अर्जदार भारतीय नागरिक असावा, त्याच्या नावावर छत असलेली मालमत्ता असावी, म्हणजे स्वतःचं घर असावं, वीज कनेक्शन वैध असावं, म्हणजे त्याच्याकडं जे मीटर घेतलेलं आहे ते व्यवस्थित वैध पाहिजे, प्राधान्य माध्यम व अल्प उत्पन्न गट, वार्षिक उत्पन्न त्याचं दोन लाखापेक्षा कमी पाहिजे. आणि योजना कितपत यशस्वी ठरणार आहे ही, तर सरकारच्या आकडेवारीनुसार आतापर्यंत जवळपास पंधरा लाख घराच्या छतावर सोलार पॅनल्स लावण्यात आले आहे. वाढत्या वीज दराच्या पार्श्वभूमीवर ही योजना सामान्य कुटुंबासाठी मोठा दिलासा ठरते. निष्कर्ष काय आहे, तर सरकारी सबसिडीच्या माध्यमातून ही योजना केवळ पर्यावरणपूरक नव्हे तर आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर ठरत आहे. गरीब व मध्यमवर्गीयांसाठी हे एक मोठं आर्थिक बूस्टर ठरू शकणार आहे. तर बघा, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील आणि त्याचं नोटिफिकेशनही तुम्हाला भेटेल जर तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक केलं. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट माहितीसोबत.